इथे मी दोन प्रकारचे वरईचे भात करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, एक साधा प्लेन वरईचा भात केलेला आहे. ज्यांना जिरे चालत नाहीत, ज्यांना दाण्याचं कूट चालत नाही, त्रास होतो, त्यांना साधा प्लेन वरईचा भात आहे. आणि दुसरा जो आहे हिरवी मिरची आणि आलं घालून त्याचा ठेचा घालून हा केलेला आहे. तर हे दोन्ही पण वरईचे भात अफलातून होतात. तर हे दोन्ही पण वरईचे भात कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्र सुरू झालेलं आहे आणि सगळेजण उपवास हे करतातच नवरात्राचे. तर उपवासासाठी काही ना काहीतरी नवीन नवीन खाण्याची इच्छा होते किंवा काय काय आपण खाऊ शकतो. तर आज आपण करणार आहोत दोन वरईचे प्रकार, वरई किंवा भगर. प्रत्येक भागामध्ये ह्या वरईला वेगवेगळे नावं आहेत. तर वरई लागणार आहे, तर त्याच्यासाठी आधी आपण दोन प्रकार वरईचे करणार आहे. त्याच्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. तर इथे मी दोन वरईचे प्रकार करणार आहे, म्हणून अर्धी वाटी आणि अर्धी वाटी वेगवेगळी मी वरई काढून घेतलेली आहे. आणि ही वरई छानपैकी 2 ते 3 वेळेस पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जेव्हा आपण वरई धुतो तेव्हा नेहमी एक लक्षात ठेवायचं की पाणी घातल्यानंतर जेव्हा आपण त्याच्यातलं पाणी काढून टाकतो तेव्हा खाली एक गाळणी किंवा चाळणी ठेवायची, म्हणजे सगळी जी थोडी जी वरई आहे ती त्याच्यासोबत पाण्यासोबत वाहून जात नाही, म्हणून एक नेहमी कायम खाली गाळणी किंवा चाळणी ठेवावी. तर अशा पद्धतीने ही अर्धी वाटी आणि ही अर्धी वाटी अशी मी वरई स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बटाटा. एक छोटा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला दाण्याचा कूट लागणार आहे. हिरवी मिरची आणि आलं मी ठेचून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला आलं खात नसताल तर आलं नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर हा हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा, जिरे लागणार आहे आणि थोडीशी आपल्याला चिंच लागणार आहे. इथे तुम्ही कोकमचा वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. चिंच आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि साखर लागणार आहे. तर सुरुवातीला इथे गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवतीये छोटीशी. कढईमध्ये एक साधारण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालतीये. बऱ्याच लोकांना दाण्याचं कूट खाण्याचा त्रास होतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा अगदी मस्त ऑप्शन आहे. आता ह्या तुपामध्ये काही लोक उपवासाला जिरे देखील खात नाहीत, त्याच्यामुळे आता साजूक तूप ह्याच्यामध्ये जिरे न घालता ही जी आपण वरई धुवून घेतलेली आहे ना स्वच्छ, ती घालायची आणि ही 2 मिनिटे तुपावरती आपल्याला परतून घ्यायची आहे.
2 मिनिटं परतून झाली की यामध्ये पुरेसं म्हणजेच आपण ज्या वाटीने वरई घेतली होती त्याच वाटीने मी साधारण 1.5 ते 2 वाटी पाणी घालत आहे. नेहमी वरईच्या दुप्पट पाणी घालायचं. आता पाणी घालून झालं की यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालतीये, अगदी चिमूटभर. मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला एक आधी सुरुवातीला उकळी काढून घेऊयात. आता ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आपली. आता मी गॅस मध्यम आचेवर करतेय आणि झाकण ठेवून आपल्याला ही वरई छानपैकी शिजवून घ्यायची आहे. पण शक्यतो हे बघा, मी थोडंसं झाकण उघडं ठेवलेलं आहे, इथे फट उघडी ठेवायची, कारण पाणी उकळून कढईच्या बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं झाकण आपल्याला थोडीशी फट अशी उघडीच ठेवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता झाकण ठेवून ही वरई आपण छान या पाण्यामध्ये शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे एकदम साधी आणि प्लेन छानपैकी पांढरी शुभ्र वरईचा भात हा तयार झालेला आहे. छान आपला आसट भात झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आमच्याकडे असा कोरडा फडफडीत खूप आवडत नाही, म्हणून मी थोडं पाणी जास्ती घातलेलं आहे. तुम्हाला एकदम जर कोरडं हवं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. तर आता हा वरईचा भात एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात. जबरदस्त, क्या बात है. हा छानपैकी असा मऊसर वरईचा भात आणि ह्याच्यासोबत जर दाण्याची आमटी असेल ना तर क्या बात आहे, अफलातून लागतो हा सुद्धा वरईचा भात. आणि ज्यांना कोणाला दाणे खाण्याचा किंवा शेंगदाण्याचा कूट खाण्याचा त्रास होत असेल, चालत नसेल किंवा ज्यांना जिरे पण चालत नसतील उपवासाला, त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर हा वरईचा भात नक्की करून बघा. आता आपण दुसरी वरईचा प्रकार करून घेऊयात, जी की मिरची आणि आल्याच्या ठेच्यामध्ये करून घ्यायचं आहे. कढईमध्ये परत 2 चमचे साजूक तूप घालतीये. तूप छान गरम होऊन द्यायचे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरं मस्त फुललं पाहिजे.
जिरे मस्त फुलले, असे लाल झाले की यामध्ये आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. हा 2 मिनिटे जिऱ्यासोबत तुपासोबत आपण परतून घेऊया छानपैकी. एक साधारण 2 मिनिटे परतून झाला की यामध्येच बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा देखील छानपैकी आपण ह्या तुपावरती परतून घेऊया एक साधारण 2 ते 4 मिनिटे. साधारण 2 ते 4 मिनिटे हा बटाटा देखील मी छान तुपावरती परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, ही जी वरई आपण धुवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. ही देखील तुपावरती सुरुवातीला परतून घेऊयात. असं केल्याने छान आपली वरई जी आहे ती छान मोकळी मोकळी आहे, मोकळी मोकळी होते असं परतून घेतल्याने. आता वरईच्या दुप्पट आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊया, एक साधारण 1.5 ते 2 वाटी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, सेंधव मीठ, आणि थोडीशी साखर घालते चवीनुसार. त्यानंतर यामध्येच एक साधारण 2 चमचे दाण्याचा कूट घालते आणि 1 ते 2 चिंचेचे बोटूक घालते. किंवा तुम्ही चिंचेचा कोळ जरी घातलात ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही आणि चव खूप भन्नाट येते. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून ही सुद्धा वरई आपण छानपैकी शिजवून घेऊयात. हा देखील आता वरईचा भात आपला तयार झालाय. गॅस बंद करते. बघू शकाल इथे संपूर्णपणे पाणी सुद्धा आटलेलं आहे, छानपैकी शिजलेलं आहे. जास्ती वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटात शिजवून होतो. आहा, क्या बात आहे, जबरदस्त, काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आणि छानपैकी असा मस्त आसट झालेला आहे. परत तेच, जर तुम्हाला मोकळा हवा असेल तर तुम्ही पाण्याचा वापर किंवा पाणी कमी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हा देखील पण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात.
वा, जबरदस्त अफलातून सुगंध येतोय, क्या बात आहे. आणि अतिशय रुचकर लागतात हे दोन्ही पण वरईचे भात. उपवासाला म्हणूनच नाही, तुम्ही कधी पण करून खाऊ शकता. अगदी म्हणजे वरई ही ग्लुटेन फ्री आहे, त्याच्यामुळे कधीही खाल्लं तरी सुद्धा चालू शकतं. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतोय बघू शकाल. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पण वरईचे भात मी इथे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, एक पांढरा शुभ्र छानपैकी आपला साधा वरईचा भात केलेला आहे आणि दुसरा जो आहे तो हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा घालून केलेला आहे. अफलातून दिसतायत दोन्ही सुद्धा, चवीला दोन्ही पण भन्नाट लागतात. तर ह्या नवरात्रीसाठी, या उपवासासाठी हे वरईचे दोन्ही पण भात जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.